नमस्कार, आपण पाहत आहात Tuljapur Live. आगीच्या दुर्घटनेत 13 शेतकऱ्यांचे 20 एकरावर ऊस जळून खाक. घटनास्थळास महेंद्र धुरगुडे यांची भेट. उस्मानाबाद तालुक्यातील बामणी येथे अचानक लागलेल्या आगीत 13 शेतकऱ्यांचा सुमारे 20 एकर ऊसासह शेतामधील ड्रीप, पाईपलाईन, मोटार यासह अन्य शेती अवजारे साहित्य जळून खाक झाले. या दरम्यान जनावरे देखील या आगीत होरपळून गेली. या घटनेची माहिती समजताच सोमवार रोजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र धुरगुडे यांनी घटनास्थळी भेट देऊन शेतकऱ्यांचे सांत्वन करून आगीत जळालेल्या ऊस पिकाची पाहणी केली. आपण नुकसानग्रस्त सर्व शेतकऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन झालेल्या नुकसानीची मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे यावेळी महेंद्र धुरगुडे यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सांगून धीर दिला. यावेळी सरपंच काकासाहेब शेळके, उपसरपंच शंभू तोडकरी, चेअरमन नानासाहेब लांडे, कंचेश्वर डोंगरे यांच्यासह ग्रामस्थ शेतकरी उपस्थित होते.
बामणी शिवारातील 13-14 शेतकऱ्याचा ऊस जळून खाक झाला. त्यांचं सर्व प्रकारे नुकसान झालेलं आहे. मग वायर असेल, स्टार्टर असेल, पाईप असतील, कर्ज काढून हे ऊस लावलेलं होतं. तरी मी शासन दरबारी निश्चितच निवेदन देऊन त्यांना मदत होण्यासाठी मदत करणार आहे आणि गोरगरीब शेतकऱ्याला शासनानं सुद्धा जास्तीत जास्त भरीव मदत करावी हीच विनंती.
या आगीत आलोक लबडे, एकनाथ तोडकरी, सुधाकर तोडकरी, भगवंत तोडकरी, गणेश लांडे, प्रमोद बोंडगे, इंद्रजित लांडे, महादेव लांडे, भारत लांडे, अंबादास लांडे, किशोर लांडे, रमेश लांडे, बाळासाहेब लांडे अशा 13 शेतकऱ्यांचे ऊस जळाले आहेत.
नाव रमेश काशीनाथ लांडे, राहणार बामणी, तालुका हे 72% अपंग आहे. पाऊस नसल्या निमित्ताने ऊस लावला होता आणि बँकेचं सेंट्रल बँकेचं दोघा बी भावानी पैसे नसल्यावर कर्ज काढून बांधलं, पण ही ऊस ही केला, पण काय नुकसान सगळं झालं.
आम्हाला मदत
आम्हाला मदत व्हावी एवढी विनंती.
एवढी विनंती.
आमचं वायर बोर्ड काय एक ही बी राहिलं नाही, ड्रीप ही सगळं जळाले, काहीच वस्तू राहिले नाही.